नमस्कार. परवाच राज्यसेवेची पूर्वपरीक्षा झाली. या पूर्वपरीक्षेसाठी डेक्कन I एसने टेस्ट सिरीज आयोजित केली होती. या डेक्कन I एसच्या टेस्ट सिरीजमधनं परवाच्या परीक्षेमध्ये तुम्हाला जवळपास छप्पन्न प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं सापडू शकत होती. उदाहरण द्यायचं झालं तर पॉलिटीचे परवाच्या परीक्षेतले पॉलिटीचे चौदाचे चौदा प्रश्न हे डेक्कन I एसची टेस्ट त्यांचे प्रश्न आणि त्यावरचं DISCUSSION यामधून सुटत होते. जॉग्राफी, एन्व्हायरमेंट आणि करंट या घटकावरचे जवळपास अठरा प्रश्न सॉल्व्ह होत होते. इकॉनॉमिक्स आणि हिस्ट्री यावरचे DISCUSSION आणि प्रश्नपत्रिकामधून वीस प्रश्न सॉल्व्ह होत होते आणि सायन्सवरचे जवळपास चार प्रश्न हे आपल्याला डायरेक्ट आपल्या पेपरमधून उत्तरं शोधून काढता आली असती. असे सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर जवळपास छप्पन्न प्रश्न असे आहेत की जे थेट तुम्हाला आमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिसतील. छप्पन्न प्रश्न म्हणजे जवळपास एकशे बारा मार्क, दोनशेपैकी एकशे बारा मार्क हे फक्त ही पूर्ण टेस्ट, त्याच्यावरचे प्रश्न आणि त्यावरचं DISCUSSION हे केलं असतं तर आपल्याला मिळालं असतं. आता असे दावे तर बरेच लोक करू शकतात, परंतु तुम्हाला नेमकं कळायला पाहिजे की काय आलं होतं असं आम्हाला वाटलं. तसं कंवर प्रश्नपत्रिका उपलब्ध आहे, शिवाय यूट्यूबवर आमचे सगळे व्हिडिओज अवेलेबल आहे. तुम्ही जर सगळे व्हिडिओ स्कॅन केले तर तुम्हाला छप्पन्न प्रश्नांची उत्तरं थेट या टेस्टमध्ये मिळतात. आता या टेस्टमध्ये जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंट आणि करंट या घटकावर मी प्रश्न काढत होती, त्यामुळे मला काही गोष्टींचा स थेट संबंध लावता आला, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. बाकीचे व्हिडिओ येतीलच किंवा ते प्रश्न तुम्हाला तिथेच मिळतील. तर हा जो नेब्युलर हायपोथिसिस किंवा हा जो तेव्हा माझ्याकडे सी सेट आहे, या सी सेटमधला छेचाळीस क्रमांकाचा जो प्रश्न आहे, जॉग्राफी जिथून सुरूच झालेला आहे, नेब्युलर हायपोथिसिस किंवा हे जे बाकीचे हायपोथिसिस दिलेले आहे विश्वाच्या उत्पत्तीसंबंधी आणि ते शोधून काढणारा किंवा तसा दावा करणारा संशोधक कोण यांच्या ज्या जोड्या दिलेल्या आहे, हा जो प्रश्न आहे तुम्हाला आमचा कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट क्रमांक आठ या टेस्टमध्ये प्रश्न क्रमांक चौवेचाळीस जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला या प्रश्नावर उत्तर मिळेल. शिवाय जॉग्राफी सेक्शनलची जी टेस्ट झाली होती त्या सेक्शनल टेस्टच्या पहिल्या टेस्टमध्येच तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर त्या डिस्कशनमधून मिळत होतं. एक तुम्हाला विश्वास बसावा म्हणून काही क्लिप्स ज्या आमच्या DISCUSSION जु जुनेच आहेत ते, परंतु त्याचे एक शॉर्ट एक एक दोन दोन सेकंदाच्या क्लिप्स ज्याच्यामध्ये परवाच्या परीक्षेमधली उत्तरं थेट दिसतात, या उदाहरण दाखल मध्ये मध्ये या व्हिडिओमध्ये येतील.
विश्वाच्या उत्पत्तीसंबंधी जे वेगवेगळे थेअरीज आहेत की कांटनी मांडलेली गॅसियस हायपोथेसिस किंवा लाप्लासनी मांडलेली नेब्युलर हायपोथेसिस, जोड्या लावामध्ये प्रश्न.
आहे. अठ्ठेचाळीस क्रमांकाचा जो प्रश्न आहे की पृथ्वीचा अंतर्गाभा हा निकेल आणि लोह यापासून बनलेला आहे. जे पृथ्वीच्या स्ट्रक्चर संबंधीचा जो काही प्रश्न आहे, हा पृथ्वीच्या अंतर्गत भागाबद्दलचा हा जो काही प्रश्न आहे, हा प्रश्न तुम्हाला जॉग्राफी सेक्शनल टेस्ट त्यात प्रश्न क्रमांक सव्वीसावा जो आहे तो यावर मिळेल. आणि या प्रश्न डिस्कस करताना तुम्हाला सियाल, सायमा किंवा पृथ्वीच्या गाभ्यामध्ये निकेल आणि लोह आहे हे सुद्धा त्यात डिस्कस केलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे एकोणपन्नासावा प्रश्न की दख्खनचे पठार बेसाल्ट खडकापासून बनलेले आहे वगैरे, हा प्रश्न सुद्धा आपल्याला सेक्शनल टेस्ट मधल्या प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, जॉग्राफीची सेक्शनल टेस्ट त्यात प्रश्न क्रमांक त्रेसष्ट हा थेट या घटकावर दिसतो. शिवाय त्याच्या डिस्कशनमध्येही जे काही आलं होतं त्यावरून हा प्रश्न सॉल्व्ह करता आला असता. पुढचा पन्नासावा प्रश्न जोड्या लावाचा आहे. एका बाजूनी खडकांचे प्रकार दिलेले आहे, दुसऱ्या बाजूनी जे आहे ते खडकांची नावं दिलेली आहेत. तर हे सुद्धा या जोड्या आपल्याला सहज सॉल्व्ह करता आल्या असत्या. आमच्या टेस्टमध्ये जवळपास दोन ते तीन वेळा खडकांवर प्रश्न आहे आणि ह्यातले जे काही कॉन्ग्लोमेरेट आहे, डाईक आहे, ही नावं या टेस्टमध्ये आलेली आहेत. कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट क्रमांक तीन मध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सापडेल. पुढचा जो प्रश्न आहे जिथे आकृत्या दिल्या होत्या यू आकाराची दळी दरी, घळई, कमान, तर हा प्रश्न सेक्शनल टेस्ट टेस्टमध्ये प्रश्न क्रमांक ब्याऐंशी जो आहे तो याच्यावर मिळतो. आणि ह्या पूर्ण डिस्कशनमध्ये
महाराष्ट्र पठार म्हणून ओळखला जाणारा डेक्कन ट्रॅप लावारस पसरल्याने प्रामुख्याने बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे. खूप मोठी जी मोठी लादी असेल ती अर्धा किलोमीटर दूर आणि ती पुढे पुढे सरकते काही काळाने, चार पाच तासांनी चार पाच तासांनी किंवा एक दोन दिवसाच्या अंतराने, त्याला हिमनदी म्हणतात सहसा. तर या हिमनदीमुळे काय होतं, यू आकाराची दरी यू आकाराची दरी कशी तयार होते ते जेव्हा जसे की साधी नदी वाहत असेल तर धबधबा जिथे येतो म्हणजे खडक कठीण खडक आहे, त्याच्यानंतरचा जर का मृदू खडक असेल त्याचं घर्षण होत होत हा मृदू खडक पूर्ण झिजून खाली खाली जात जातो, हा कठीण खडक तसाच राहतो आणि त्यामुळे पडणारं पाणी आपल्याला धबधब्यासारखं दिसतं. खरं तर तो खूप वर्षापूर्वीचा नदीचा प्रवाह असतो. सेम जेव्हा हिमनदीच्या बाबतीत होतं की कठीण खडक आहे, त्यानंतर मृदू खडक आला की या खडकाची झीज होत जाते, परंतु धबधब्यासारखी जेव्हा ती हिमनदी खाली पडते तेव्हा ती खाली पडताना मागचा भाग जास्त क्षरण करते, म्हणजे ती ज्याला लागून ती पडते तेव्हा ह्या भाग जास्त क्षरण करते आणि त्यामुळे इथे यू आकार तयार होतो, खड्डा, त्याला यू आकाराची दरी म्हणतात.
शिवाय पुढचा जो प्रश्न आहे बावन्न क्रमांकाचा, सौरशक्तीपासून येणाऱ्या उष्णतेपैकी किती टक्के अल्बिडोवरचा जो काही प्रश्न आहे आणि त्यात पुढे असं म्हणले
वेवलेंथच्या भाषेत जर का पाहायला गेलं तर सूर्यापासून मिळणारे सूर्यकिरण हे शॉर्ट वेव्ह रेडिएशन आहे.
ते रेडिएशन खाली येतात आणि भूपृष्ठावर पृथ्वीवरून जेव्हा ती रिफ्लेक्ट केले जातात, ती वेव रिफ्लेक्ट केली जाते तेव्हा ती लाँग वेवमध्ये रिफ्लेक्ट केली जाते. त्यामुळेच पृथ्वीवरचं वातावरण जे आहे ते इन्कमिंग सोलर रेडिएशनपेक्षा पृथ्वीपासून बाहेर निघणारे जे काही वेव्स आहेत त्यामुळे ते जास्त गरम झालेलं आहे. किंवा ग्रीन हाऊस इफेक्ट नावाची जी गोष्ट आपण पाहतो ती पण तेच आहे की लाँग वेव रेडिएशन ट्रॅप केलेलं आहे. कार्बन डायऑक्साईड, मिथेन, वेगवेगळे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत या वेगवेगळ्या गॅसेसनी लाँग वेव रेडिएशन ट्रॅप केलेली आहे आणि त्यामुळे पृथ्वीवरचं वातावरण जे आहे ते उष्ण झालेलं आहे. त्यामुळे हे जे विचारलेले आहे दीर्घ तरंग लांबी, दीर्घ
प्रश्न सिमिलर काइंडचा आपल्याला सेक्शनल टेस्टमध्ये प्रश्न क्रमांक चाळीस जो आहे तो याच घटकावर आहे. त्याच्या डिस्कशनमधून पण हा प्रश्न सॉल्व्ह करता आला असता. त्रेपन्नावा प्रश्न, एका बाजूला स्थानिक वाऱ्यांची नावं दिलेली आहे, चिनूक, फॉन, मिस्ट्रल, हार्मॅटन आणि ते कुठल्या भागात आहे. हा प्रश्न आमच्या कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट क्रमांक दहा मधला प्रश्न क्रमांक चोपन्न जर का पाहिला तर ह्यात या प्रश्नाची उत्तरं मिळतात. शिवाय डिस्कशनमध्येही याची उत्तरं सहज आलेली आहेत.
असतात. मिस्ट्रल ह्या नावामध्येच तुम्ही कधीतरी पेपरमध्ये किंवा इतरत्र पाहिलं असेल की मिस्ट्रल हे थंड वारे आहेत. ठीक आहे, स्पेन आणि फ्रान्स नावाचा जो काही देश आहे तिथून वाहणारे ते थंड वारे आहेत. नकाशाकडे लक्ष नका देऊ, फक्त वारे बघा काय आहे हे. हा स्पेन आहे, स्पेन, फ्रान्स, इटली, भूमध्य महासागर इथून वाहणारे मिस मिस्ट्रल नावाचे वारे हे थंड वारे आहेत. आणि बाकीचे जे इतर आपले जे पर्याय आहेत की काय, नॉर्वेस्टर भारतामधले आहेत, नॉर्वेस्टर उष्ण वारे आहेत, आपल्याला माहिती आहे नॉर्वेस्टर कधी येतात, उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी हे गरम वारे आहेत, वेगाने येणारे. हरमॅट्टन नावाचे वारे हा आफ्रिका आहे, आफ्रिकेचा किनारा आहे, गिनीच्या किनाऱ्याकडे हे वारे जातात, सहाऱ्याच्या ह्याच्यापासून खाली जाणारे ते वारे आहेत. त्यांना डॉक्टर वारे असं सुद्धा म्हणतात, कारण गिनीच्या किनाऱ्यापर्यंत जाईपर्यंत त्यांची उष्णता कमी होते आणि ते थोडे आल्हाददायक होत जातात, त्यामुळे त्यांना डॉक्टर विंड असं सुद्धा म्हणतात. आणि हे सिरोक्को नावाचे वारे आहेत जे इथला सहाराचा ना जो काही भाग आहे तिथून भूमध्य महासागराकडे जाणारे वारे आहेत. या महासागराकडून म्हणजे हे जे काही वारे आहेत ते वरती जातात, भूमध्य महासागराकडून मॉइश्चर घेतात आणि या भागात पाऊस देतात. आणि ह्यांनी जे काही धूळ वाहून नेलेली असते, ठीक आहे, इथे पूर्ण डेझर्ट एरिया असल्यामुळे धूळ आणि लाल कलरचं पाऊस तिथे ते.
चोपन्नावा प्रश्न, पर्वतीय मृदा, काळी मृदा, वाळवंटी मृदा, मृदेचे प्रकार आणि पीक प्रकार दिलेले आहेत. तर हा सुद्धा प्रश्न जो आहे तो सहज. करंटवरचा एक प्रश्न होता की जैव इंधनाच्या जोरावर भारतातील पहिले विमान ते कोणत्या दोन शहरांदरम्यान धावले, तर त्यावर पण आपण प्रश्न टाकलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल तर त्यात स्पष्ट ते येतं.
शिवाय ब्रिक्स शिखर परिषदेवर जो आयोगाने विचारलेला प्रश्न होता, आपण पण डेक्कन आयएसच्या टेस्ट सिरीजमध्ये ब्रिक्सवर प्रश्न विचारलेला आहे. युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटवरचा जो काही प्रश्न होता, युनेस्कोच्या या साईट संबंधीचे प्रश्न आपण दोनदा टाकलेले आहे आणि त्या DISCUSSION मध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सहज मिळालं असतं.
यावर्षीची एक महत्त्वाची न्यूज आली होती की जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये महाराष्ट्रातलं व्हिक्टोरियन बिल्डिंग्स जे आहेत ते किंवा आर्ट डेको मुंबईचं त्यांची निवड झाली होती. हे जे आहे ते एकोणीसाव्या शतकामध्ये तयार केलेले निर्माण झालेले वास्तू आहेत, जसे की मुंबईचा हायकोर्ट आहे किंवा मरीन ड्राईव्हवरच्या सु पहिल्या रांगेत असलेल्या सर्व इमारती आहेत किंवा असे वेगवेगळे मुंबईमधले ठिकाणं त्यांना असे दोन भाग पाडले आणि त्यांना हा दर्जा दिला गेला. भारतामध्ये आजपर्यंत सदतीस अशी ठिकाणं आहेत की ज्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीमध्ये समावेश झालेला आहे. त्यातही महाराष्ट्रातले पाच ठिकाणं आहे. हे जे काही पर्यायामध्ये दिलेलं आहे की वेरूळ अजिंठा किंवा घारापुरी लेणी किंवा सी एस टी हे सगळे जे आहे ते वारसास्थळ यादीमध्ये आधीपासून आहे. प्रश्न होता आत्ता जे काही निवड झालेली आहे ती पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आहे. याच्यामध्ये रिगल किंवा इरॉस नावाचं जे काही थिएटर आहे, हॉल आहे, तो सुद्धा या युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीमध्ये समाविष्ट केला गेलेला आहे.
पुढे या पेपरमध्ये दोन प्रश्न असे होते जॉग्राफीवरचे जे की महाराष्ट्राला स्पेसिफिक विचारले होते. सहसा असं होत नाही की प्रीमध्ये महाराष्ट्राचं असं इतकं डीप विचारलेलं आहे, परंतु इथे त्यांनी विचारलेलं आहे, जसे की विद्युत केंद्र काही विचारलेली आहे किंवा काय महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते, मातीचे धरण कोणते, हे महाराष्ट्र स्पेसिफिक प्रश्न आहे. किंवा नद्या आणि त्यावरचे काठावरची शहर जी आहेत संगमनेर, भुसावळ, धुळे, पवनार, तर ही नावंसुद्धा महाराष्ट्राला स्पेसिफिक असं धरून विचारलेली होती. पुढचा जो प्रश्न आहे पर्वतीय आणि डोंगराळ प्रदेशामध्ये हवाई वाहतूकसाठीचा जो काही प्रश्न आहे तर त्यावर पण आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्टमध्ये रस्ते वाहतुकीवर प्रश्न टाकलेला होता. एकोणसाठावा जो प्रश्न आहे की निर्वनीकरणामुळे हवेतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते, तर प्र जवळपास प्रत्येक टेस्टमध्ये आपण ग्लोबल वॉर्मिंगवर प्रश्न टाकलेला आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट चारमध्ये तुम्हाला ग्लोबल वॉर्मिंगवर प्रश्न हा मिळेल. साठावा जो प्रश्न होता ज्याच्यामध्ये भारताचा नकाशा दिलेला आहे आणि परतीचा मान्सूनचा तो नकाशा होता, तर कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आठमध्ये परतीच्या मान्सूनवर प्रश्न विचारलेला आहे आणि त्यात स्पष्ट असं म्हटलेलं होतं इथे जे काही वा रेषा काढून दिलेल्या आहे आणि त्यांनी डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर अशी नावं दिलेली आहेत. आपल्या परीक्षेमध्ये फक्त आपण स्टेटमेंटमध्ये म्हटलं होतं की या काळामध्ये डिसेंबर ते या काळामध्ये जे आहे ते परतीचा मान्सून जातो, तर तेही प्रश्न आपल्याला तिथून सॉल्व्ह करता आला असता. पुढचा जो प्रश्न आहे एकसष्टावा की ग्लोबल वॉर्मिंगवर की गेल्या शंभर वर्षात एक डिग्री सेल्सिअसनी तापमान वाढ होते, असे जे काही स्टेटमेंट दिलेले आहे, तर सेक्शनल टेस्टमध्ये प्रश्न क्रमांक बेचाळीस जर पाहिला तर यावर प्रश्न विचारलेला आहे. शिवाय आपण मागेही म्हणलं होतं तसं की डिस्कस केलेलाच आहे मुद्दा की पॅरिस करार आणि त्यानंतर ग्लोबल वॉर्मिंग हे दीड डिग्रीपर्यंत आपल्याला सीमित करायचं आहे आणि त्यावर जे काही अहवाल आला होता त्या अहवालाला धरून यावर्षी प्रश्न येणारच होता, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा होता. पुढचा जो प्रश्न आहे चौसष्टावा, ध्वनी कोणता महत्त्वाचा घटक कारणीभूत आहे भारतीयांचे आरोग्यमान खालवण्यासाठी? तर एअर पोल्युशनवर जो आहे तो कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट एकोणचाळीसमध्ये आपण प्रश्न विचारला होता आणि त्यात हेही सांगितलं होतं की जवळपास आठ लाख लोकांचा मृत्यू हा दरवर्षी केवळ वायू प्रदूषणामुळे होतो. तर हवेचे प्रदूषण वर पण प्रश्न विचारलेला आहे. तर असे काही मुद्दे आहेत ज्यावर आपण प्रश्न विचारलेले आहेत. शिवाय काय सस्टेनेबल डेव्हलपमेंटवर पण दोन तीन प्रश्न आहेत, इकॉनॉमिक्समध्ये सरांनी प्रश्न टाकलेले आहेत. हे फक्त याचं झालं, परंतु पॉलिटी आणि सायन्स आणि इकॉनॉमिक्स यावरचेही भरपूर प्रश्न आहेत. हे फक्त एक मुद्दा होता की तुम्हाला सांगावं की काय पद्धतीने टेस्ट कंडक्ट झालेली होती. डेक्कन I एसची आता मेन्सची टेस्ट सिरीजसुद्धा लॉन्च झालेली आहे. बारा मार्चपासून डेक्कन I एसची मेन्सची टेस्ट सिरीज असेल. ज्यांना आत्ता कॉन्फिडन्स आहे की आपल्याला स्कोअर चांगला येतो आहे किंवा आपण नक्कीच मेन्सला असू, तर अशा लोकांनी जास्त वेळ न दवडता आता टेस्ट काय म्हणतात राज्यसेवेची पूर्वपरीक्षा झाली, दोन तीन दिवस तुम्ही रेस्ट घ्या हवं तर, परंतु लगेचच एक आठ दहा दिवसामध्ये पुढच्या मेन्सच्या तयारीसाठी परत जागं झालं पाहिजे. जर आपण सिरियसली या परीक्षेचा अभ्यास करणार विचार करत असू सिरियसली तर ते करायला पाहिजे. बारा मार्चपासून परत मेन्सची टेस्ट सिरीज आहे. मागच्या वर्षीसुद्धा आमचे जसे आता प्रीला आपण प्रश्न सांगले सांगितलेले आहेत, मागच्या वर्षी डेक्कन I एसनी जी मेन्सची टेस्ट सिरीज घेतली होती त्या टेस्ट सिरीजमध्येही बरेच प्रश्न हे आलेले आहेत, थेट डेक्कन I एसच्या टेस्ट सिरीजमधून तुम्हाला सॉल्व्ह करता येत होते. यावर्षीही आशा करू की आपण जे काही टेस्ट पेपर सोडवू त्या टेस्ट पेपरच्या आधारे आपल्याला मेन्स क्लिअर करता येईल. धन्यवाद.